नमस्कार, मी Sagar Bendre. Sagar Bendre, Sajan Bendre, आम्ही दोघे भाऊ भाऊ. एका कला केंद्रामध्ये आम्ही मुलींसोबत नाचतोय असा एक व्हिडिओ बाहेर आत्ता व्हायरल होतोय. तर त्या व्हिडिओबद्दल सांगण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर सर्वांना मला एवढंच सांगायचं आहे की ते नर्तकी नावाच्या पिक्चरचं शूटिंग आहे आणि तो पिक्चर आमचा लवकरच रिलीज होईल. आणि त्या पिक्चरमध्ये फक्त हे दाखवायचं होतं आम्हाला की बाबा तिथे गेल्यानंतर, त्या कला केंद्रामध्ये गेल्यानंतर की तिथं राह जाणारे जे काही पुरुष मंडळी असतात, काही मोठे असतात, काही टवाळखोर असतात, त्यांचं मन त्या नर्तिकेबद्दल किंवा त्या नाचणाऱ्यांबद्दल काय असतं, ते तिथं कसे वागतात, त्या मुली त्यांच्यासोबत कशा वागतात, कोणता माणूस कितपत पत पटीने त्यांच्या आरी जाऊ शकतो, ह्या हिशोबाने ती एक शॉर्ट फिल्म आम्ही बनवली होती नर्तकी नावाची. आणि त्याच पिक्चरचे सीन कोणीतरी मोबाईलवर शूट करून ते व्हायरल केलेले आहेत. तर ते व्हायरल करून त्याच्या खाली वेगळा अर्थ लावणं किंवा काही वेगळ्या पोस्ट तयार करून त्या व्हिडिओला जोडून ते पोस्ट बाहेर व्हायरल करणं, असे काही लोक करत आहेत. काही लोकांची नावं पण माहिती आहेत, मी त्यांची नावं नाही घेत, खूप जवळचे आहेत, करणारे करत आहेत. पण मी माझ्या चाहते वर्गांना, साजन बेंद्रेच्या चाहते वर्गाला, आम्ही दोघं दोन्ही भावाभावांनी जितकं आजपर्यंत या महाराष्ट्राला दिलेलं आहे, आमच्या फॅन वर्गाला दिलेलं आहे, तसंच आम्हाला इथून पुढेही द्यायचं आहे. आम्हाला खास करून असं वाटतं की बाबा कुणी आमच्याबद्दल वाईट विचार नाही करावा, म्हणून हे मला सांगायचं होतं. आणि दुसरी गोष्ट, जर मी ते नंबर यूट्यूबला सर्वांना जर सांगितले की बाबा या या नंबरवरून ते व्हायरल होत आहेत, तर एक गोष्ट लक्षात ठेवा, साजन बेंद्रेचा फॅन वर्ग असेल, माझा असेल किंवा माझे मोठे बंधू विशाल चव्हाण असतील यांचा फॅन वर्ग असेल, जर या फॅन वर्गाकडे जर तुमचा नंबर गेला तर त्यांना तोंड द्यायची ताकद तुमची नाही, हे तुम्ही चांगलं लक्षात घ्या. आणि प्लीज तसे व्हिडिओ व्हायरल करणे बंद करा, अन्यथा त्याच्यावर योग्य ती कारवाई कशी करायची आणि कशा प्रकारे करायची हेही आम्हाला जमतं, पण आम्हाला ते करायचं नाही आहे. आम्ही सांगतोय प्रेमाने, सर्वांनी ऐका. आणि जर असंच करत राहायचं असेल आणि आमची बदनामी करायची असेल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, बदनामी करण्याने नाही होत. महाराष्ट्राला चांगलं माहिती आहे की बाबा साजन बेंद्रे, विशाल चव्हाण, साजन विशाल या जोडीनं महाराष्ट्राला काय दिलंय काय नाही, किंवा सागर बेंद्रेने काय दिलंय हे सर्वांना माहिती आहे. तर तुम्ही अशा गोष्टीतून जर तुमचं नाव करायचं असेल आणि आमचं नाव खाली करायचं असेल तर हा विचार डोक्यातून काढून टाका, असं कधीच नाही होऊ शकत. स्वतःच्या हिमतीवर नाव करा.
स्वतःच्या हिमतीवर जे कराल, ज्या त्यातून तुम्ही जर वर गेलात, शंभर टक्के तिथून खाली आणणारं तुम्हाला कोणीच नाही. आणि मग आम्हाला खाली आणण्याचा किंवा साजनला खाली आणण्याचा विचारसुद्धा तो डोक्यातून तुम्ही काढून टाका. मला एवढंच सांगायचं होतं की अफवांवर विश्वास ठेवू नका. माझ्या माय माझ्या रसिक मायजनांना मला एवढंच सांगायचं आहे की अफवांवर विश्वास ठेवू नका. साजन बेंद्रे तुमचाच आहे, सागर तुमचाच आहे, विशाल तुमचाच आहे, आमची अख्खी टीम तुमची आहे. आजपर्यंत तुमच्यासाठी काम करत आलो आहे आणि इथून पुढेही करत राहील. धन्यवाद.